बोलो सियावर रामचंद्र की जय. चलो चलो चलो, जय. दो दो लाइन से, दो दो लाइन से आने दो.
ठीक आहे, काही नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्री
सर्व राम भक्तांना जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्रांचा अयोध्या येथील अक्षत कलश, जे अयोध्या येथे भव्य राम मंदिर निर्माण होत आहे, याकरिता भ- भव्य अक्षत कलश अमरावतीमध्ये आलेला आहे. आणि संघदृष्ट्या तपोवन नगर जे इरविनपासून सुरू होते तपोवनपर्यंत आणि वडाळी हा सगळा संपूर्ण परिसर याच्यामध्ये येतो. यामध्ये आज ही अक्षत कलश यात्रा बाईक रॅलीच्या स्वरूपामध्ये काढण्यात आली. संत गजानन महाराज आणि संत साईबाबाच्या मंदिरापासून, खापर्डे बगीच्यापासून याची सुरुवात करण्यात आली. सकाळी साडेनऊ वाजता ठिकठिकाणी स्वागत, ठिकठिकाणी जल्लोष आणि उत्साहामध्ये रामभक्त या रॅलीचं स्वागत करताय. ही रॅली अ, खापर्डे बगीच्यावरून निघून इरविन, त्यानंतर अ, बसस्टँड, बसस्टँडपासून मांगीलाल प्लॉट, टोपे नगर, अ, त्यानंतर आपला चपराशीपुरा, काँग्रेस नगर असा रूट होऊन संपूर्ण हा समारोप जेल क्वार्टरद्वारे जाऊन वडाळी येथे समारोप होणार आहे. संपूर्ण रामभक्त, तपोवन नगरातील रामभक्त यामध्ये सामील आहे.